नमस्कार, सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, बघूयात कापसाचे बाजारभाव. कापसाच्या बाजारभावामध्ये जे मोठी उसंडी पाहायला मिळत आहे. अकोटमध्ये बघा, जास्तीत जास्त 8300 रुपये बाजारभाव काल गेलेला आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जे आवकसुद्धा मापात आहे. अकोलामध्ये सुद्धा बाजारभाव 7600 रुपये गेलेले आहे. या ठिकाणी 20 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभावामध्ये जे या ठिकाणी सुधारणा पाहायला मिळत आहे. राळेगावमध्ये बघा, जास्तीत जास्त 7700 रुपये बाजारभाव या ठिकाणी गेलेला आहे. या ठिकाणी जे 2500 क्विंटलची आवक आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे बाजारभावामध्ये या ठिकाणी आपल्याला थोडी थोडी चांगली सुधारणा पाहायला मिळत आहे. सावनेरमध्ये बघा, जास्तीत जास्त 7350 रुपये मार्केट या ठिकाणी गेलेले आहे. या ठिकाणी 3500 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभावामध्ये नक्कीच सुधारणा आहे. या ठिकाणी बघा तुम्ही, 8000 बाजारभाव एका बाजार समितीत गेलेला आहे. काही ठिकाणी स्थानिक व्यापारीसुद्धा बाजारभाव आता 7600 रुपये 8000पर्यंत खरेदी करताना दिसत आहे. अत्यंत चांगली बातमी या ठिकाणी सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. बाजारभावामध्ये दिवसेंदिवस सुधारणा होत आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सुद्धा जे मागणी वाढलेली आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.